नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं SET-NET-TET EDUMALL या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, या ठिकाणी आपण पूर्वीच्या व्हिडिओमध्ये जी काही mahatet पेपर वन आहे तर या पेपर वन विषयी संपूर्ण माहिती बघितली होती. आता पेपर वन साठी जे काही पात्रता निकष आहेत किंवा त्यासोबतच त्यासाठीचा जो syllabus आहे आणि जो काही पासिंग किंवा जो काही पास होण्याचा क्रायटेरिया आहे तर तो देखील आपण अगदी व्यवस्थित पद्धतीने समजावून घेतला होता. पेपर टू च्या बाबत मात्र थोडीशी परिस्थिती वेगळी आहे. जसं आपण त्यावेळेस म्हटलं होतं की बीएड झालेले जे काही उमेदवार आहेत तर यांना पेपर वन देता येत नाही. म्हणजे तिथं पूर्णतः जे काही विद्यार्थी बीएड वाले येतात तर त्यांनाच त्या ठिकाणी पेपर वन देता येते. पेपर टू च्या बाबत कसं आहे तर पेपर टू च्या बाबत आपल्याला जे काही पात्रता निकष आहेत तर ते सगळ्यात पहिल्यांदा समजावून घ्यावं लागेल. पेपर टू जे विद्यार्थी पास होतात तर अशा विद्यार्थ्यांना कोणत्या वर्गांसाठी त्या ठिकाणी शिकवण्यासाठी पात्र समजले जातं हेही आपल्याला समजून घ्यायचं. आणि त्यासोबतच त्या ठिकाणी पेपर टू पास होण्यासाठी किती पर्सेंट मार्क्स घेणं आवश्यक आहे हे समजून घ्यायचंय. आणि मुळात पेपर टू किती मार्कांचा असतो, यामध्ये किती सब्जेक्ट असतात या देखील आपल्याला गोष्टी समजावून घ्यायच्या. तर अगदी व्यवस्थित पद्धतीने एक एक मुद्दा आपण समजावून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की तुम्हाला आवडेल. तर या ठिकाणी मित्रांनो mahatet दोन हजार चोवीस जी काही होणार आहे पेपर टू तर ही आयबीपीएस मार्फत कंडक्ट होणार आहे. आणि तुम्हाला आतापर्यंत ही गोष्ट माहिती झाली असेल की ही जी काही परीक्षा आहे तर आयबीपीएस मार्फत ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग असणार नाही, ही देखील एक महत्वाचा मुद्दा आहे. आता सर्वात पहिल्यांदा आपण या ठिकाणी जे निकष आहेत ते समजून घेऊया. तुम्हाला पेपर टू द्यायचा असेल तर तुमचं ग्रॅज्युएशन असणं महत्वाचं आहे. त्याचं कारण पेपर वन साठी ग्रॅज्युएशनची आवश्यकता नव्हती. अगदी ज्या विद्यार्थ्यांनी बारावी प्लस डीएड केलेलं आहे ते देखील पेपर वन देता येत देऊ शकत होते, पण पेपर टू साठी मात्र तसं नाहीये. म्हणजे इथं जे काही मिनिमम क्रायटेरिया आहे तर अशा विद्यार्थ्यांनी ग्रॅज्युएशन केलेलं असावं आणि त्यासोबतच त्यांचं डीएड असेल तरी चालतं आणि बीएड असेल तरी देखील चालतं. ओव्हरऑल जसं पेपर वन साठी फक्त डीएड वाल्यांनाच एंट्री होती, इथं असं नाहीये. डीएड आणि बीएड अशा दोनही प्रकारचे जे काही विद्यार्थी इथं तर ते इथं चालतात, पण अपेक्षा एकच आहे ग्रॅज्युएशन. आता ग्रॅज्युएशन कशामधून असावं, कोणतंही चालतं. तुमचं आर्ट्स मधून ग्रॅज्युएशन असेल म्हणजे बी असेल चालेल, बीएससी असेल चालेल, किंवा आणि लँग्वेज मधून देखील तुम्ही ग्रॅज्युएशन केलेलं असेल तरी देखील चालेल. फक्त बीए असल्यानंतर तुम्हाला पेपर टू मध्ये त्या ठिकाणी जे काही सब्जेक्ट घ्यायचा आहे तो वेगळा असेल आणि तुमचं सायन्स बॅकग्राऊंड असेल ग्रॅज्युएशनसाठी तर तुमचा पेपर टू मधला जो काही एक साठ मार्कांचा पेपर आहे तो वेगळा असेल. तो कोणता असेल हे आपण पाहणार आहोत.
आता या ठिकाणी जे paper two पास होणारे विद्यार्थी मित्र असतील तर त्यांनी सहावी ते आठवी या वर्गासाठी शिक्षक होण्यासाठी त्या ठिकाणी पात्र समजले जातील. आता ग्रॅज्युएशन तुमचं समजा बीएससी झालेलं असेल तर अशा वेळेस त्या ठिकाणी तुम्ही बीएड किंवा बीएड झालेला असाल तर अशा वेळेस तुम्हाला मॅथ आणि सायन्स हे सब्जेक्ट घेणं आवश्यक आहे. paper two मध्ये मॅथ आणि सायन्स. पण समजा तुमचं ग्रॅज्युएशन जर सोशल सायन्स मधून झालेलं असेल, फॉर एक्झाम्पल बीए झालेलं आहे तुमचं आणि तुमचं डीएड किंवा बीएड झालेलं असेल तर अशा वेळेस या विद्यार्थी मित्रांनी paper two मध्ये साठ मार्कांचा जो काही विषय आहे तर त्यामध्ये सोशल सायन्स हा विषय निवडणं अपेक्षित आहे. यांना मॅथ आणि सायन्स घेता येणार नाही. जर समजा तुमचे लँग्वेज मध्ये ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर अशा वेळेस मात्र तुम्हाला या ठिकाणी सोशल सायन्सही घेता येईल किंवा त्या ठिकाणी मॅथ आणि सायन्स देखील घेता येईल. तर या दोन गोष्टी ज्या महत्वाच्या होत्या त्या तुम्ही समजून घेतलेल्या असतील. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला परीक्षेचं स्वरूप समजून घ्यायचं. पेपर वन दीडशे मार्कांचा होता, मग paper two च्या बाबत कसं आहे तर paper two हा देखील दीडशे मार्कांचा आहे, दीडशे प्रश्न असतील आणि दीडशे मिनिटांचा कालावधी असेल. सगळे प्रश्न जे काही आहेत तर ते वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असतील. निगेटिव्ह मार्क नाहीये, मी आधीच सांगितलेलं आहे. तर एकंदर पेपर वन आणि paper two याबाबत सिमिलॅरिटी आपल्याला पाहता येईल. विषयांबद्दल बघूया. ज्यांचं त्या ठिकाणी सायन्स बॅकग्राऊंड आहे आणि किंवा डीएड झालेल्या अशा विद्यार्थ्यांना जे विषय असतील तर त्यामध्ये बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र जो की पेपर वन मध्ये देखील होता, तीस मार्कांचा विषय आहे, तीस मार्क आणि त्या ठिकाणी तीस प्रश्न. भाषा एक जी काही असणार आहे तुमची तर भाषा एक मध्ये देखील तीस प्रश्न तीस मार्क असतील, एमसीक्यू टाईप तुमचे प्रश्न असतील. आणि इथं भाषा टू जे काही आहे तुमची दुसरी भाषा तर ती देखील याच पद्धतीनं तीस प्रश्न तीस गुणांसाठी असेल. आता साहजिकच तुमचं ग्रॅज्युएशन मॅथ आणि सायन्स मधून म्हणजे सायन्स बॅकग्राऊंड असेल तर अशा वेळेस या ठिकाणी तुम्हाला मॅथ आणि सायन्स घ्यावं लागेल इथं. आणि इथं एकंदर सगळे मिळून गुण या दोन विषयांचे साठ गुण असतील, साठ प्रश्न असतील. म्हणजे एकंदर हे साठ आणि वरचे तीस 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 असे एकूण जी काही बेरीज आहे तर ही दीडशे होणार. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी ज्या विद्यार्थी मित्रांचं ग्रॅज्युएशन हे सोशल सायन्स मधून झालेलं आहे तर अशा विद्यार्थ्यांसाठी paper two साठी नेमके विषय कोणते आहेत तर हे समजून घेऊया. यामध्ये बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र असणार आहे, तीस मार्क तीस गुण, भाषा एक तीस मार्क तीस गुण आणि भाषा दोन त्याचाही सेम पॅटर्न तीस मार्क तीस गुण. फरक असणार आहे फक्त इथं ज्या सायन्स बॅकग्राऊंडच्या विद्यार्थ्यांना इथं मॅथ आणि सायन्स होतं या ठिकाणी मात्र यांना सामाजिक शास्त्र म्हणजे सोशल सायन्स हा साठ मार्कांचा विषय असणार आहे. त्याच्यामध्ये मग त्या ठिकाणी इतिहास, भूगोल वगैरे जे काही प्रश्न असतील त्यामध्ये तर ते विचारले जातील. साधारणतः दहावीच्या स्टेट बोर्डाच्या लेवल पर्यंतचे प्रश्न तुम्हाला इथं विचारले जाऊ शकतात. ठीक आहे. आणि साठ प्रश्न साठ गुण या पद्धतीचा हा पॅटर्न असेल.
आता जर तुमचं ग्रॅज्युएशन लँग्वेज मध्ये झालेलं असेल तर मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला कोणत्याही प्रकारे म्हणजे जे काही तुमचे सोशल सायन्स घेऊ शकता किंवा मॅथ सायन्स घेऊ शकता. सगळ्यात शेवटी महत्वाचा प्रश्न, ही परीक्षा पास व्हायचं असेल तर तुम्हाला किती पर्सेंट मार्क्स घेणं आवश्यक आहे? परीक्षा जर दीडशे मार्कांची असेल तर त्याच्या तुम्ही जनरल कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला सिक्स्टी पर्सेंट मार्क्स कंपल्सरी आहेत मित्रांनो. आता दीडशेचे सिक्स्टी पर्सेंट जर तुम्ही केले तर ते नव्वद मार्क्स. म्हणजे एकंदर तुम्ही जनरल कॅटेगरीमध्ये असाल तर नाईन्टी प्लस मार्क्स तुम्हाला घेणं आवश्यकच आहे. आणि जर तुमचा समजा तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल त्यामध्ये मग ओबीसी आहे, एस सी आहे, एस टी आहे, तर अशा वेळेस थोडंसं तिथं तुम्हाला शिथिलता दिलेली आहे मार्क्सा मार्क्समध्ये आणि तिथं फिफ्टी फाईव्ह पर्सेंटचा क्रायटेरिया, म्हणजे एकंदर या ठिकाणी दीडशे पैकी फिफ्टी फाईव्ह पर्सेंट म्हणजे eighty two marks, eighty two पेक्षा जास्त मार्क्स तुम्हाला असणं आवश्यक आहे. म्हणजे इथं कट ऑफ दरवर्षी फिक्स आहे. ओपन वाल्यांना नव्वद प्लस घेणं आवश्यक आहे आणि कॅटेगरी वाल्यांना ऐंशी प्लस मार्क्स घेणं आवश्यक आहे. आणि तुम्ही फक्त नव्वद घ्यायचे म्हणून नव्वदचं टार्गेट ठेवणं हे देखील चुकीचं आहे मित्रांनो. तुमचं टार्गेट हे साधारणतः एकशे दहा एकशे वीस पर्यंत मिनिमम असणं आवश्यक आहे. तेव्हा कुठं त्या ठिकाणी तुम्ही शंभरच्या आसपास राहता आणि एवढे मार्क्स घेणं निश्चित शक्य आहे. ठीक आहे. यापूर्वी विद्यार्थी मित्रांनी बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी अगदी एकशे तीस एकशे चाळीस पर्यंत देखील मार्क्स घेतलेले आहेत. यापूर्वी अनेक विद्यार्थी मित्रांनी अगदी एकशे तीस ते एकशे चाळीस पर्यंत मार्क्स घेतलेले आहेत मित्रांनो. ते त्यामुळेच त्याला ते हाय टार्गेट ठेवणं आवश्यक आहे. मित्रांनो, आपण या चॅनलवर या ठिकाणी दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस या काळामध्ये जे काही टीईटी पेपर टू आणि पेपर वन च्या वेगवेगळ्या परीक्षा झालेल्या आहेत, तर या प्रत्येक पेपरमध्ये सब्जेक्ट वाईज जे काही क्वेश्चन्स झालेले आहेत तर त्या क्वेश्चन्सचं डिटेलमध्ये अनालिसिस घेणार आहोत. आणि या सगळ्या अनालिसिसच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यात मोठा फायदा काय होईल माहिती का, तर तो म्हणजे एक्झॅक्ट पेपरचा प्रश्नांचा अप्रोच कसा असतो. पूर्वीचे जेव्हा म्हणजे आयबीपीएस कडे ही परीक्षा नव्हती तेव्हाचे प्रश्न थोडेसे वेगळ्या अप्रोचने विचारले जायचे आणि आता मात्र हे प्रश्न वेगळ्या अप्रोचने विचारले जातात. त्यासोबतच ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने होणार आहे आणि एक अँगल तुम्हाला लक्षात ठेवावा लागेल. आणि त्यामुळेच या ठिकाणी आमचे जे काही एक्सपर्ट फॅकल्टी येतात त्यांच्या माध्यमातून तुम्हाला या टीईटी पेपर वन असो किंवा टीईटी पेपर टू असो तर या दोन्ही पेपरसाठी अगदी योग्य पद्धतीनं मार्गदर्शन तेही अगदी मोफत या आपल्या युट्यूब चॅनलवर. त्यामुळं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून या ठिकाणी आपल्या प्रत्येक व्हिडिओचं जे काही नोटिफिकेशन येतं ते तुम्हाला भेटत राहील. मित्रांनो, यानंतरचे आपले जे काही व्हिडिओज आहेत तर हे आपण सब्जेक्ट वाईज अनालिसिस करणार आहोत. जे काही प्रश्नांचं वितरण आहे, घटक वाईज जे काही प्रश्नांचं वितरण आहे ते आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यामुळे ते देखील व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, लवकरच भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.